प्रत्येक वेळी डी आय वाय करताना किंवा कुठलाही best out of waste video बनविताना आपण सक्सेस होणारच किंवा फायनल प्रॉडक्ट हे छान येणारच असं काहीही नसतं. तर असाच हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये मी केलेल्या छोट्या छोट्या चुका तुम्हाला सांगणार आहे. तर मी आहे रीता आणि Rita Creations with Perfection मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मला एक छोटा ट्रे बनवायचा होता. तो ट्रे बनविण्यासाठी व्हाईटिंग पावडर घेतलेला आहे, त्यात व्हाईट सिमेंट घेतलं आणि थोडा फेविकॉल घेऊन त्याची छान फाईन पेस्ट बनविली आहे. आपल्याला हवा असलेला शेप घ्यायचा आहे, त्या शेपमध्ये ते सगळं ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रॉपरली टॅप टॅप करून त्याला सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर घरी असलेले कर्टन्सचे ब्रॅकेट्स असतात ते ब्रेक झाले होते, ते मी इथे हँडल म्हणून त्याचा यूज केलेला आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पुढे बघू शकता की माझी काय चूक झालेली आहे. माझी हीच चूक होती की मी इथे व्हाईटिंग पावडर यूज केले होते. व्हाईटिंग पावडर यूज न करता व्हाईट सिमेंट किंवा व्हाईट पुट्टी यूज करायची आहे. त्यामुळे कुठलाही स्टूल किंवा ट्रे तो हार्ड बनतो. व्हाईटिंग पावडरमुळे तो प्रॉपरली हार्ड बनत नाही आणि मध्येच बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तो ब्रेक होतो. म्हणजे आपलं फायनल प्रॉडक्ट रेडी होत असताना तो ट्रे जेव्हा ब्रेक होतो तेव्हा मनाला काय वाटतं ते तुम्ही समजू शकता. आपल्या चॅनलचा मोटोच हा आहे बेस्ट आउट ऑफ वेस्ट. मग याला वेस्ट जाऊ द्यायचंच नव्हतं, तर मी परत व्हाईट सिमेंट घेऊन त्याचा बेस तयार करून घेतला. त्यावरती परत हे दोन्ही पार्ट ठेवले आणि त्याला सेट करून घेतलं. त्यामुळे ते थोडी थिकनेस जास्त झालेली आहे. त्यानंतर आपला ट्रे रेडी झालेला आहे. ह्याला एक ते दोन कोट मी प्रायमरचे लावून घेतलेले आहे. कुठलेही प्रायमरचा यूज करू शकता. घरी ब्राऊन आणि व्हाईट प्रायमर होते, तर मी बॉर्डरला ब्राऊन कलर लावून घेतलेला आहे आणि वरती व्हाईट प्रायमर लावलेले आहे. ब्राऊन प्रायमरवरती गोल्डन कलर खूप उठून दिसतो, त्यामुळे मी बॉर्डरला ब्राऊन कलरचे प्रायमर घेतलेले आहे. बेसला मला पेस्टल कलर द्यायचा होता, त्यासाठी व्हाईट अँड ग्रीनचा three is to one ratio घेऊन मी कलर तयार केलेला आहे आणि लावून घेतलेला आहे आणि गोल्डन कलरची बॉर्डर केलेली आहे. त्यानंतर मध्ये रांगोळीचे जे ब्लॉक्स असतात त्याच्यापासून छान गोल्डनची डिझाईन काढली. यामध्ये सुद्धा स्प्रे करताना थोडा घाण झालेला आहे, मध्येच कुठेतरी जास्ती कलर पडलेला आहे. म्हणजे या ट्रेच्या वेळी मला खूप काही अडचणी आल्या, त्यासुद्धा मी तुम्हाला सांगते आहे. पण फायनल लुक तुम्ही बघू शकता, खूप छान आलं. कुठलीही वस्तू बनवताना जिद्द सोडू नका, आपले पेशन्स सोडू नका आणि मनापासून कुठलीही वस्तू बनवली ना ती वस्तू छानच बनणार. ट्राय करत राहायचे आणि फायनल प्रॉडक्ट नक्कीच छान येणार आणि आपण हाताने बनवलेली ती वस्तू आहे त्याच्यामुळे ती छानच बनणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून सांगा. लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.